आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पोलीस अंमलदारांनी गुटख्याची पिकअपमधून वाहतूक करणाऱ्याविरुद्ध कारवाई करत गुन्हा दाखल करत पिकअप वाहनासह गुटखा असा बारा लाख पंचेचाळीस हजार सहाशे चौवेचाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कारवाई नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पोलीस अंमलदारांनी केली. पिकअप वाहन क्रमांक एम एच पंधरा एफ व्ही सत्तावीस एकावन्न व गुटखा विक्री करण्यासाठी घेऊन जाणारा वैभव सुनील श्रीसागर, वय पंचवीस, राहणार दिंडोरी, नाशिक यास ताब्यात घेण्यात आले. त्याच्याविरुद्ध सदर कारवाई करण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई करण्यात आली. AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.